विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती यामधील गणित विषयामधील एक घटक आहे दर्शनी किंमत, स्थानिक किंमत आणि विस्तारित मांडणी. तर या घटकावर आधारित असलेला स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग यातील प्रश्न सोडवण्याला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक आहे ऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस या संख्येतील शून्य व एक या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती? इथे आपल्याला एक संख्या दिलेली आहे ऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस आणि या संख्येमधील शून्य व एक या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज विचारली आहे. आता शून्य आणि एक या दोन अंकांच्या स्थानिक किमती आपल्याला घ्यायच्या आहेत. शून्यची स्थानिक किंमत असणार आहे शून्य आणि एक हा एकक स्थानी असल्याने त्याची स्थानिक किंमत असणार आहे एक. आणि या दोघांची जर आपण बेरीज केली तर आपलं उत्तर येणार आहे एक. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे एक, पर्याय क्रमांक दोन. दुसरा प्रश्न पाहूया. सातशे पंधरा स्टार स्टार, दोन स्टार या ठिकाणी दिलेले आहेत आपल्याला संख्यांच्या ऐवजी. या संख्येतील स्टारच्या जागी येणाऱ्या अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक सत्तावीस आहे, तर स्टारच्या जागी येणारा अंक कोणता? इथे आपण निरीक्षणाने सुद्धा हा प्रश्न सोडवू शकतो. इथे दशक स्थान आहे आणि एकक स्थान आहे. आपल्याला अशी संख्या हवी आहे की त्या त्या संख्येचं दशक स्थान व एकक स्थान या दोघांची जर वजाबाकी केली, कारण किमतीमधील फरक सांगितलेला आहे, जर या दोघांची वजाबाकी केली तर आपल्याला सत्तावीस उत्तर यायला हवं आहे. जर आपण एक घेतला, जर इथे एक घेतला, इथे एक घेतला तर इथे दहा आणि एक होतील. दहातून एक गेला, वजाबाकी येईल नऊ, सत्तावीस येणार नाही. जर चार घेतला तर इथे चार ठेवल्यावर दशक स्थान असल्याने चाळीस होईल. इथे एकक स्थान चार, चाळीस वजा चार छत्तीस येतील. तीन घेतला तर इथे तीस व इथे तीन होतील. तीस व तीन यांची वजाबाकी केली, दोघांमधला फरक काढला तर बरोबर सत्तावीस येईल. त्यामुळे या ठिकाणी स्टारच्या जागी तीन हा अंक येणार आहे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. चौथा पर्याय आपल्याला पाच दिलेला आहे, तोही ठेवून पाहूया. जर इथे आपण पाच ठेवला दोन्हीकडे तर इथे पन्नास होतील आणि इथे पाच होतील, म्हणजे फरक येईल पंचेचाळीस. तेव्हा या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. पुढे तिसरा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील पाच या अंकाची स्थानिक किंमत कमी आहे? इथे आपल्याला चार पर्याय दिले आहेत, चारही ठिकाणी पाच हा अंक आलेला आहे. इथे आहे चोपन्न हजार तीनशे एकोणनव्वद, इथे पाच दश हजार ठिकाणी आहे. इथे आहे एकोणपन्नास हजार तीनशे पंच्याऐंशी, पाच एकक स्थानी आहे.
पंचेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद पाच हजार स्थानी आहे आणि चौऱ्याहत्तर हजार पाचशे ब्याण्णव पाच शतक स्थानी आहे. तर आपल्या लक्षात येईल की पाच या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी पर्याय क्रमांक दोनमध्ये आहे, कारण इथे एकक स्थानी पाच आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन येणार आहे. इथे जो पाच आहे त्याची स्थानिक किंमत पन्नास हजार असेल. इथल्या पाच हजार स्थानी असल्यामुळे पाच हजार अशी त्याची स्थानिक किंमत येईल. इथे पाच शतक स्थानी असल्याने पाचशे एवढी याची स्थानिक किंमत येणार आहे. परंतु पर्याय क्रमांक दोनमध्ये पाच एकक स्थानी आहे, त्यामुळे सर्वात कमी स्थानिक किंमत असणारा पर्याय हा दोन नंबर आहे. पुढील प्रश्न पाहूया. सात स्टार दोन स्टार या संख्येत स्टारच्या जागी असणाऱ्या अंकांची स्थानिक किंमत समान असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक शून्य आहे, तर स्टारच्या जागी येणारा अंक कोणता असेल? तर हा प्रश्नसुद्धा सोपा आहे. आपल्याला त्यांनी एक संख्या दिलेली आहे. या संख्येमध्ये शतक स्थान व एकक स्थान या ठिकाणी स्टार दिलेला आहे. या स्टारच्या जागी असा कोणता अंक असेल की त्या अंकाची दर्शनी किंमत समान असेल आणि त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक शून्य असेल. तर या दोन्ही ठिकाणी आपल्याला असा अंक टाकायचा आहे. त्यांची दर्शनी किंमत समान असली पाहिजे आणि स्थानिक किमतीतील फरक शून्य असला पाहिजे. याचा अर्थ स्थानिक किंमतसुद्धा समान असली पाहिजे. हे व्यवस्थित समजून घ्या. इथे भाषा त्यांनी वेगळी वापरलेली आहे. अंकांची दर्शनी किंमत समान आणि स्थानिक किमतीतील फरक शून्य म्हणजेच स्थानिक किंमतमधील फरक शून्य आहे, म्हणजेच स्थानिक किमतीमध्ये सुद्धा काहीही फरक असायला नाही पाहिजे. थोडक्यात स्थानिक किंमतसुद्धा समान असली पाहिजे, दर्शनी किंमतसुद्धा समान असली पाहिजे. अशा पद्धतीचा आपल्याला इथे अंक टाकायचा आहे. तर आपल्या लक्षात येईल, जर आपण इथे दोन टाकला तर त्याची दर्श इथे दर्शनी किंमत दोन होईल, इथेही दर्शनी किंमत दोन होईल, परंतु इथे स्थानिक किंमत होईल दोनशे आणि इथे एकक असल्यामुळे स्थानिक किंमत होईल दोन आणि यामधील फरक एकशे अठ्ठ्याण्णवचा येईल. जर एक ठेवला तर इथे शंभर होतील, इथे एक होईल, शंभर वजा एक नव्याण्णवचा फरक राहील. तीन ठेवला तर इथे तीन शतक म्हणजे तीनशे होतील, तीन एकक, या दोन्हीतला फरक दोनशे सत्त्याण्णवचा राहील. परंतु शून्य ही संख्या जर आपण ठेवली तर त्याची दोन्हीकडे दर्शनी किंमत शून्य असणार आहे आणि स्थानिक किंमत देखील दोन्हीकडे शून्य असणार आहे. म्हणजेच शून्य ठेवल्यास अंकांची दर्शनी किंमत समान राहील आणि स्थानिक किमतीतील फरकसुद्धा शून्य राहील, कारण शून्य आणि शून्य यांच्यामधील फरक शून्यच येतो. तेव्हा या प्रश्न क्रमांक चारचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न पाहूया. अठ्ठावन्न हजार दोनशे एकोणऐंशी या संख्येमधील दश हजार स्थानाच्या अंकांच्या स्थानिक किमतीचा व शतक स्थानच्या अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती? इथे दश हजार स्थानी पाच आहे, तेव्हा दश हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आपल्याला काढावी लागेल. दश हजार स्थानी पाच असल्यामुळे याची स्थानिक किंमत असणार आहे पन्नास हजार, ती लिहून घेऊया.
दश हजार स्थानच्या अंकाची किंमत पन्नास हजार आपण लिहिलेली आहे. यानंतर आपल्याला सांगितलं आहे शतक स्थानच्या अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार त्याबरोबर करायचा आहे. तेव्हा शतक स्थानचा अंक आहे दोन, याची दर्शनी किंमत असणार आहे दोन, तर या दोनने आपल्याला त्याला गुणायचं आहे. म्हणजे दश हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किंमत आणि शतक स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत यांचा गुणाकार सांगितला आहे. पन्नास हजार गुणिले दोन, उत्तर येतं एक लाख. हे आपलं उत्तर येणार आहे एक लाख. म्हणजेच <clears throat> आता आपल्याला एक लाख पर्यायात कुठे दिलेला आहे ते पाहायचं आहे. सुरुवातीला जो एक नंबर पर्याय आहे तिथे आहे दहा लाख, यानंतर आहे एक हजार, तिसरा पर्याय आहे दहा हजार आणि चौथा पर्याय आहे एक लाख. हा पर्याय बरोबर आहे. दोन हजार वीस साली झालेल्या परीक्षेमध्ये हा प्रश्न आलेला होता. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न क्रमांक सहा आहे चौतीस लक्ष दोन दश हजार चार हजार पाच शतक दोन दशक पाच एकक यांपासून बनणारी संख्या कोणती? इथे आपल्याला स्थानिक किमती दिलेल्या आहेत, त्या त्या संख्यांची स्थानं दिलेली आहेत आणि हे सगळे एकत्र केल्यानंतर कोणती संख्या तयार होते ते पाहायचं आहे. तर आपल्याला या संख्येचं दिलेल्या रचनेनुसार लेखन करावं लागेल, तेव्हा आपल्याला ही संख्या मिळणार आहे. चौतीस लक्ष आहेत, म्हणजेच चौतीस लक्ष आपण असे लिहिले. त्याच्यानंतर दोन दश हजार आहेत, यानंतर चौतीस लक्षनंतर दश हजारचं स्थान असतं तेव्हा दोन दश हजार, चार हजार आहेत, त्याच्यासमोर चार हजार लिहिले आपण. पुढे पाच शतक आहेत, इथे पाच शतक लिहिले. पुढे दोन दशक आहेत आणि पाच एकक आहेत. तर बघा आपण दिल्याप्रमाणे लेखन केलेलं आहे. चौतीस लक्ष चोवीस हजार, कारण दोन दश हजार व चार हजार एकत्र आलेले आहेत त्यामुळे चोवीस हजार झालेले आहेत. पाच शतक, दोन दशक आणि पाच एकक म्हणजेच आपली संख्या तयार झाली. आता हाच प्रश्न आपण वेगळ्या पद्धतीने सुद्धा सोडवू शकतो. इथे चौतीस लक्ष आहेत तर आपण डायरेक्टली चौतीस लक्ष ही संख्या लिहून घेऊ शकतो. हे झालेले आहेत चौतीस लक्ष. यानंतर दोन दश हजार आहेत तेव्हा इथे दोन दश हजार आपण लिहू शकतो. त्यानंतर दिलेलं आहे चार हजार, चार हजार इथे लिहिले, पाच शतक आणि त्यानंतर दोन दशक व पाच एकक आहे, दोन दशक व पाच एकक. आणि या सर्वांची जर आपण बेरीज केली तरीसुद्धा आपल्याला तीच संख्या मिळणार आहे. या सर्वांची बेरीज केली तर पुन्हा आपल्याला तीच संख्या मिळेल, चौतीस लक्ष चोवीस हजार पाचशे पंचवीस. अशा पद्धतीने सुद्धा आपण बेरीज करून ही संख्या काढू शकतो किंवा आपण सरळ सरळ त्या त्या स्थानावर संख्या लिहून सुद्धा आपण ही पूर्ण संख्या मिळवू शकतो. इथे आपल्याला प्राप्त झालेली संख्या आहे चौतीस लक्ष चोवीस हजार पाचशे पंचवीस. ही संख्या आपल्याला पर्यायातून आता शोधायची आहे. पहिला पर्याय आहे चौतीस लक्ष चोवीस हजार पाचशे पंचवीस. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. परीक्षेमध्ये जेव्हा आपल्याला खात्रीने पर्याय क्रमांक एक, दोन किंवा तीन, चार कोणताही एक पर्याय खात्रीने आपल्याला बरोबर वाटतो तेव्हा वेळ वाचवण्यासाठी आपण इतर पर्याय पाहिले नाही तरी चालतात, परंतु इथे आपण सर्व पर्याय पाहूया. ते संख्या वाचन करत असताना आपण गट केले तर आपल्याला आणखी सोपं जाईल. पहिल्या तीन संख्यांचा एक गट, नंतरचे दोन अंक, नंतरचे दोन अंक असे गट करत जायचं. तर इथे चौतीस लक्ष चोवीस हजार पाचशे पंचवीस हा पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. दुसरा पर्याय आपल्याला दिलेला आहे तीन कोटी चाळीस लक्ष चोवीस हजार पाचशे पंचवीस. नंतरचा पर्याय आहे चोवीस लक्ष चौतीस हजार दोनशे पंचावन्न आणि नंतर त्याच्या पुढील पर्याय आहे बावन्न लक्ष चौतीस हजार दोनशे पंचेचाळीस. या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हा बरोबर आहे. पुढील प्रश्न पाहूया. सव्वीस हजार पाचशे शहाऐंशी या संख्येमधील हजार व दशक स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज आणि शतक व दशक स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज यातील फरक किती? दोन हजार एकोणीस साली जी परीक्षा झाली त्याच्यामध्ये हा आलेला प्रश्न आहे. इथे व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. आपल्याला एक संख्या दिलेली आहे सव्वीस हजार पाचशे शहाऐंशी. पहिल्यांदा आपण ती लिहून घेऊया. आपल्याला दिलेली संख्या आहे सव्वीस हजार पाचशे शहाऐंशी. आता एक एक क्रिया बघूया काय सांगितलेली आहे. या संख्येमधील हजार व दशक स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज. हजार व दशक स्थान, तर पहिल्यांदा आपण पाहूया. हजार स्थानी इथे आहे सहा आणि दशक स्थानी आहे आठ. सहा आणि आठ हे अंक आपल्याला मिळाले. त्यांचं काय करायचं आहे तर त्यांच्या हजार व दशक स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज, यांच्या स्थानिक किमती घेऊन त्यांची बेरीज करायची आहे. आता या सहाची स्थानिक किंमत येईल सहा हजार आणि आठ या दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत येईल ऐंशी. आपल्याला बेरीज मिळालेली आहे सहा हजार ऐंशी. प्रश्नामधील पहिला भाग या ठिकाणी पूर्ण झाला. दुसरा भाग पाहूया. आणि शतक व दशक स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज. शतक आणि दशक स्थानी जे अंक आहे, शतक स्थानी आहे पाच, दशक स्थानी आहे आठ, यांच्या स्थानिक किमतीची बेरीज. शतक स्थानी आहे पाच, याची स्थानिक किंमत येईल पाचशे. दशकस्थानी आहे आठ, याची स्थानिक किंमत येईल ऐंशी. दोघांची बेरीज आली पाचशे ऐंशी. आता आपल्याला दिलेल्या माहितीप्रमाणे हजार व दशक स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज आपण केली आहे. शतक व दशक स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीजसुद्धा केलेली आहे. आता या दोघींमधील फरक आपल्याला विचारला आहे, दोन किमतींमधील, तो आपल्याला काढायचा आहे. म्हणजे सहा हजार ऐंशी व पाचशे ऐंशी यामधील फरक. फरक काढण्यासाठी आपल्याला मोठ्यातून लहान संख्या वजा करावी लागेल. सहा हजार ऐंशीमधून पाचशे ऐंशी वजा करूया, आपली वजाबाकी येईल पाच हजार पाचशे. इथे पाच हजार पाचशे आपली वजाबाकी आलेली आहे. तेव्हा हा पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक एक आहे पाच हजार नऊशे वीस, पर्याय क्रमांक दोन आहे पाच हजार पाचशे, हा योग्य पर्याय आहे. पर्याय क्रमांक तीन आहे सहा हजार सहाशे साठ आणि चौथा पर्याय आहे सहा हजार ऐंशी. आपण पर्याय क्रमांक दोन हा इथे निवडलेला आहे, हा अचूक पर्याय आहे. पुढे प्रश्न आठवा पाहूया. तेहतीस लक्ष तेहतीस हजार तीनशे तेहतीस या संख्येमधील अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत पुढीलपैकी कोणती? इथे या सं अंकाला अधोरेखन केलेलं आहे, रेष मारलेली आहे, याचा आपल्याला स्थान निश्चित करायचं आहे. पाहूया. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष. लक्ष या ठिकाणी तीन हा स संख्या आहे, तीन हा अंक आहे आणि त्याला अधोरेखन केलेलं आहे, तेव्हा त्याची स्थानिक किंमत साहजिकच तीन लक्ष अशी येणार आहे. पर्याय पाहूया. पहिला पर्याय आहे तीन हजार, दुसरा पर्याय आहे तीस हजार, तिसरा पर्याय पाहूया. जास्त अंक असल्याने आपण गट करूया. तीस दशलक्ष ही किंमत येणार नाही, ही किंमत या पहिल्या तीनची येईल आणि इथे तीन लक्ष दिलेला आहे. तेव्हा प्रश्न क्रमांक आठचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. यानंतर नववा प्रश्न आहे चार गुणिले हजार अधिक सात गुणिले एक लक्ष अधिक पाच अधिक तीन गुणिले दहा हे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणत्या संख्येचे आहे? आता हे सोडवल्यानंतर आपल्या लक्षात येईल. आपल्याला दिलेले गुणाकार सोडवून घेऊया. चार गुणिले हजार हा गुणाकार येईल चार हजार. यानंतर आहे सात गुणिले लक्ष एक लाख, सात गुणिले एक लाख आहे तेव्हा याचा गुणाकार येईल सात लाख, म्हणजेच दश हजार ठिकाणी शून्य, हजार ठिकाणी शून्य आणि हे तीन शून्य, हे झालेले आहेत सात लाख. यानंतर फक्त पाच आहे, एकक स्थानी पाच. यानंतर तीन गुणिले दहा म्हणजे तीस येईल.
आता हे जे लेखन आहे हे आपण सर्व गुणाकार करून केलेलं आहे. आता फक्त आपल्याला यांची बेरीज करायची आहे. इथे येईल पाच, इथे येईल तीन, शतकस्थानी शून्य, इथे येईल चार, इथे येईल शून्य आणि इथे येईल चार. संख्या मिळालेली आहे सात लक्ष चार हजार पस्तीस. तर हा पर्याय पाहूया. इथे आहे चाळीस हजार पाचशे त्र्याहत्तर, या ठिकाणी आहे सात लक्ष चार हजार पस्तीस, इथे आहे सत्तर हजार चारशे पस्तीस. ते संख्यांचे अंकांचे गट करूया. इथे आहे सत्तर लक्ष चाळीस हजार पस्तीस. आपल्याला अपेक्षित असलेला योग्य पर्याय आहे सात लक्ष चार हजार पस्तीस आणि तो पर्याय क्रमांक दोनमध्ये आहे. तेव्हा या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. यानंतर प्रश्न दहावा पाहूया. पाच गुणिले एक अधिक आठ गुणिले एक हजार अधिक सात गुणिले दहा अधिक सहा गुणिले शंभर बरोबर किती? इथे सुद्धा सगळे गुणाकार आपल्याला करावे लागतील. आपण सोडवूया. पहिला आहे पाच गुणिले एक, तो आपण तसाच लिहिला, पाच एक पाच, अधिक आठ गुणिले एक हजार आहे. आठ गुणिले एक हजार म्हणजे आपल्याला आठ हजार मिळतील, ते लिहिलेले आहेत. यानंतर आहे सात गुणिले दहा म्हणजे सत्तर येईल. पुढे आहे सहा गुणिले शंभर म्हणजे सहाशे येतील. चारही गुणाकार आपण लिहिलेले आहेत. आता फक्त आपल्याला यांची बेरीज करायची आहे. पाच, <clears throat> इथे येईल सात, इथे येईल सहा आणि इथे येईल आठ. उत्तर आलेलं आहे आठ हजार सहाशे पंच्याहत्तर. तर पर्याय पाहूया. पाच हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर, आठ हजार सहाशे पंच्याहत्तर हा योग्य पर्याय आहे, पर्याय क्रमांक दोन. तिसरा पर्याय दिलेला आहे आठ हजार सातशे पासष्ट आणि पाच हजार सातशे अडुसष्ट. तर पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. इथे एक लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण अशा प्रकारचे गुणाकार करतो तेव्हा उत्तरे लिहित असताना त्यांचं स्थान लक्षात घेऊन लिहायचं आहे. पाच गुणिले एक, पाच एकक येतात तेव्हा त्याचं लेखन इकडे उजव्या बाजूला करायचं आहे. यानंतर आठ गुणिले हजार, आठ हजार येणार आहेत. तेव्हा आठ हजारमध्ये जो हा एकक शून्य आहे तो बरोबर पाचच्या खाली आला पाहिजे. अशा प्रकारे जर आपण योग्य स्थान लक्षात घेऊन संख्या लिहिल्या तर आपली बेरीज अगदी बरोबर येणार आहे, उत्तर चुकणार नाही. यानंतर अकरावा प्रश्न आहे, चाळीस लक्ष छप्पन्न हजार सातशे चौऱ्याऐंशी या संख्येतील चारच्या स्थानिक किमतींची बेरीज पाचच्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे? दोन हजार सतरा या वर्षी झालेल्या परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. पाहूया. चाळीस लक्ष छप्पन हजार सातशे चौऱ्याऐंशी ही आपल्याला दिलेली संख्या आहे, ती पहिल्यांदा आपण लिहून घेऊया. संख्या आहे चाळीस लक्ष छप्पन्न हजार सातशे चौऱ्याऐंशी ही आपल्याला दिलेली संख्या आहे. आता प्रश्न आहे या संख्येतील चारच्या स्थानिक किमतींची बेरीज. चारच्या स्थानिक किमतींची बेरीज आपण पहिल्यांदा करून घेऊया. इथे एक चार आहे, इथे एक चार आहे. हा जो चार आहे हा दशलक्ष ठिकाणी आहे आणि हा चार एकक या ठिकाणी आहे. तर आपण यांची बेरीज जर केली तर आपल्याला मिळेल चाळीस लक्ष चार ही आपल्याला बेरीज मिळणार आहे, कारण चाळीस लक्ष अधिक चार अशी बेरीज येईल तर ही बेरीज येणार आहे. पुढे पाचच्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे? तर इथे पाचची स्थानिक किंमत आपल्याला पाहायची आहे. इथे पाच आहे, तर आपण याचं स्थान बघितलं तर एकक दशक शतक हजार दश हजार म्हणजे याची स्थानिक किंमत असणार आहे पन्नास हजार. आता आपल्याला विचारलेलं आहे की या दोघांच्या स्थानिक किमतींची बेरीज जी आपण इथे लिहिलेली आहे ती पाच या अंकाच्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे, पाचच्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे. तर आपल्याला हा फरक काढावा लागेल म्हणजे आपल्याला कळेल. आता ही वजाबाकी करूया. इथे येईल चार शून्य शून्य शून्य, इथे दहातून पाच गेले पाच, चाला एक, दहातून पाच दहातून एक गेला नऊ, चाला एक, इथे एकोणचाळीस. तर आता आपल्याला उत्तर मिळालेलं आहे एकोणचाळीस लक्ष पन्नास हजार चार हा दोघांमधला फरक आहे. पर्याय पाहूया. इथे आहे चाळीस लक्ष चार, एकोणचाळीस लक्ष पन्नास हजार चार हा पर्याय क्रमांक दोन अगदी बरोबर आहे. तिसरा पर्याय दिलेला आहे एकोणचाळीस लक्ष पन्नास हजार आणि चौथा पर्याय दिलेला आहे चाळीस लक्ष पन्नास हजार चार. तर आपल्याला अकराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर एकोणचाळीस लक्ष पन्नास हजार चार हे मिळालेलं आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर या ठिकाणी हा स्वाध्याय पूर्ण होत आहे. या स्वाध्यायामध्ये अंकांची दर्शनी किंमत व स्थानिक किंमत तसेच विस्तारित मांडणी यावर आधारित काही प्रश्नांचा आपण सराव केलेला आहे. अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. इथे हा व्हिडिओ पूर्ण होत आहे. धन्यवाद.